आलते ना ते वीर फार्मसवाले आहेत.
हा मोबाईल पडलेला कोणाला सापडला तर या ठिकाणी दोन हजार रुपये बक्षीस दिलं जाईल.
अठ्ठावीस हजार सामना आहे, दोन्ही मालकांनी पावती घेऊन या.
अठ्ठावीस क्रमांकाची गाड्या सुटल्या, गाड्या लक्ष द्या बघा. बिंजोडची प्रेक्षणीय शर्यत पाहायला मिळते. कोण होतोय गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर
आणि आता आलेल्या शर्तीत डावी साईड धन्यवाद.
सुंदर अशी गाडी पाहिली, जिगरची गाडी, सुंदर गाडी आणली ड्रायव्हरनं, गाडी बिंजोडची मानकरी.
आणि उद्योग प्रसन्न वीर फार्म हाऊस वाजे पनवेल जवळ ऋषिकेश मारुती पाटील माझगाव खालापूर. बिंदरच्या वेळेचे मानकरी जानमान प्रसन्न स्वर्ग कैलासवासी रोहिदास गौतम देशमुख हरण्या ग्रुप बदलापूर आणि गणपत भगत यांचा बिरजा पडला, बिरजा सोबत पडला.